कुरुंदवाड बंद झाले. सर्व व्यावसायिकांनी आपले व्यवहार कडकडीत बंद ठेवून सर्व पक्षीय यात्रा कमिटीच्या आंदोलनात सहभागी झाले. सकाळी दहा वाजता पालिका चौकात सर्व पक्षीय यात्रा कमिटी एकत्र येऊन शहरातून पालिका प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरोधात गावातून भव्य मोटारसायकल निषेध रॅली काढून पालिका इमारतीजवळ ठिय्या आंदोलन केले. सर्व गाव एकत्र आले. सर्व नागरिक संतप्त झाले होते. सर्व पक्षीय कृती समितीच्या आंदोलनात माजी आमदार उल्हास पाटील यांनी देखील गावच्या बाजूने ठिय्या मारला. याचवेळी कुरुंदवाडचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस अधिकारी रविराज फडणीस यांनी मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांना सोबत घेऊन पालिकेसमोर आलं असता आंदोलकांनी घोषणाबाजी सुरू केली आणि अखेर आंदोलक आंदोलनाची वाढलेली तीव्रता आणि संपूर्ण गाव एकत्र आल्याचं पाहून मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांनी सर्व पक्षीय यात्रा कृती समितीच्या मागण्या केल्याने कुरुंदवाड यात्रेचा वाद संपुष्टात आला. कुरुंदवाड येथील कृष्णावेणी यात्रा मुख्याधिकारी यांच्या मनमानी कारभारामुळे पुन्हा वादग्रस्त बनली होती. दरवर्षी यात्रेत येणाऱ्या पाळणा व्यावसायिकांना यात्रेत जागा दिली नाही तर यात्रेत एका मर्जीतील व्यक्तीला टेंडर स्वरूपात जागा दिली आहे असं सांगून दरवर्षी येणाऱ्या पाळणा व्यावसायिकांना जागा न देऊन त्यांच्यावर अन्याय केला. तसेच ठराविक पाळणा व्यावसायिकांना जागा देऊन यात्रेकरूकडून तसेच पाळण्यात बसण्यासाठी भरमसाठ भाडं आकारण करण्यात येतं. यामुळे यात्रा महागडी होणार आहे. कुरुंदवाड शहरातील नागरिकांना तसेच यात्रेत येणाऱ्या पै पाहुण्यांना यात्रेचा आनंद लुटता यावा यासाठी पाळण्याचे भाडे किमान चाळीस रुपये असावं तर भेळेचे दर तीस रुपये असावेत. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून यात्रेत पाळणा व्यावसायिक येतात, त्यांना यात्रेत जागा देऊन कुरुंदवाड शहरातील सर्व पक्षीय यात्रा कृती समितीच्या वतीने शहरातील स्वागत कमानीजवळ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थसमोर पर्यायी यात्रा भरवण्याचं निश्चित केलं होतं आणि सहा मार्च रोजी कुरुंदवाड शहर बंद ठेवून मुख्याधिकारी यांच्या मनमानी कारभाराविरोधात पालिकेवर भव्य मोर्चा काढून पर्यायाने कुरुंदवाड सर्व पक्षीय कृती समितीच्या वतीने येथील शिवतीर्थजवळ गावची दुसरी यात्रा भरवली जाणार आहे. या यात्रेत सर्वसामान्य नागरिकांना यात्रेचा आनंद लुटता यावा यासाठी पाळणा दर किमान चाळीस आणि भेळ दर तीस पर्यंत करून यात्रा भरवली जाईल असे कुरुंदवाड पालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक आशिष चव्हाण यांनी सांगितलं. त्यामुळे यात्रेचा वाद संपुष्टात आला. यावेळी राजू आवळे, वैभव उगळे, बाबासाहेब सावगावे, सुनील कुरुंदवाडे, दयानंद मालवेकर, दादासो पाटील, अभिजित पवार, प्रफुल्ल पाटील, अक्षय आलासे, आपासो भोसले, अभिजित पाटील, तानाजी आलासे, सुरेश बिंदगे, आयुब पट्टीकर, अनुप मधाळे, गौतम ढाले, दिलीप बंडकर, महावीर आवळे, अर्शद बागवान, रघुनायक शंकर पाटील, दीपक परेड, गौतम पाटील, गोटू खंबाले, सिकंदर सारवान, गोटू बंडगर, इकबाल बागवान, डॉक्टर राजेंद्र पट्टेकरी, दिलीप पटेल, बंडू उमडाळे, सरफराज जमादार, रामभाऊ मोहिते, नजीर माखमल्ला, सुनील जुगळे, शंकर पाटील, पिंटू नरके, जय कडाळे, दीपक पोमाझे, अर्शद बागवान, शिवाजी रोडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप आडसूळ.
स्वतःहूनच घेतला आणि स्वतः त्या पदाचा राजीनामा दिला. पण मग राजीनामा द्यायचाच होता तर सर्व पदा
जो लिलाव झाला होता जागेवर, त्याच्यानुसार भेळचे जे काही आपले लिलाव होते ते अठरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार पर्यंत गेले होते. आपण तसे काही प्रक्रिया न करता सरसकट सगळ्यात कमी दर दहा हजार ठेवण्यात आला होता आपल्याकडे. तरीही आपलं दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्री निमित्तानं आपल्याकडे कृष्णावेणी यात्रा भरत असते. त्याच्यामध्ये आपल्याकडं स्टॉल्स, प्रदर्शन आणि पाळणा याकरिता जागा अलॉट केल्या जातात आणि त्याचे लिलाव वगैरे केले जात असतात. तर यंदाच्या वर्षी आपण पाळण्याचा लिलाव केला होता आणि त्याच्यासाठी अर्ज मागवलेले होते. मात्र शहरातील नागरिकांच्या वतीनं अशी विनंती करण्यात आली की तो फेरलिलाव करण्यात यावा आणि जास्तीत जास्त लोकांना त्याच्यामध्ये सहभागी करण्यात यावं. त्याच्यामध्ये दुसरी विनंती अशी पण होती की लकी ड्रॉ पद्धतीने करण्यात यावं आणि तिसरी विनंती अशी होती की समांतर यात्रा भरवण्यासाठी दुसरीकडे एका जागेमध्ये त्यांना एन ओ सी देण्यात यावी. तर नागरिकांशी झालेल्या चर्चेमध्ये असा मार्ग निघाला की जी शिल्लक राहिलेली दोन एकर जागा आहे, जी पाळणेवाल्यांसाठी अलॉट केलेली आहे, त्याच्यामध्ये चार भाग केले जातील आणि चार भागांसाठी प्रत्येक व्यक्तीला अर्धा अर्धा एकर मिळेल अशा पद्धतीनं लकी ड्रॉ काढले जातील. चार जागांसाठी लकी ड्रॉ आपल्याकडे काढले जाणार आहेत. तरी सर्व पाळणाधारकांना विनंती आहे की त्यांनी या लकी ड्रॉमध्ये भाग घ्यावा. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याकडे ह्याचं रजिस्ट्रेशन असणार आहे. एका जागेसाठी अर्ज भरत असताना आणि म्हणजे मागणी करत असताना, लकी ड्रॉमध्ये भाग घेत असताना साठ हजार रुपये एवढी रक्कम आपल्याला यात्रा कमिटीकडे भरावी लागणार आहे. त्यानंतरच आपल्याला त्या लिलावामध्ये म्हणजेच आपल्या लकी ड्रॉमध्ये भाग घेता येणार आहे. जे लोक रजिस्ट्रेशन करतील त्यांची चिठ्ठी त्या लकी ड्रॉमध्ये टाकण्यात येईल आणि ज्या व्यक्तींना ते लकी ड्रॉ निघतील त्या चार व्यक्तींना ते चार भाग हे दिले जाणार आहेत आणि ती रक्कम जमा करून उर्वरित लोकांचे पैसे हे संपूर्णतः परत केले जातील. त्याच्यामध्ये नागरिकांच्या वतीनं आलेली जी विनंती आहे त्याच्यामध्ये अशी विनंती होती की कोणत्याही म्हणजे जे पाळण्यामध्ये जे काही आयटम्स लावले जाणार आहेत, कुठल्याही आयटमचा रेट हा चाळीस रुपयापेक्षा जास्त नसावा, गोरगरिबांना त्याचा फायदा व्हावा, त्यांना त्याचा उपभोग घेता यावा यासाठी रेट कमी करावा. तर ज्या पाळणेधारकांना जास्तीत जास्त चाळीस रुपये रेट मान्य असेल त्यांनी ह्या लकी ड्रॉमध्ये भाग घ्यावा ही विनंती. धन्यवाद.